ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या स्थितीच्या आधारावर राशी चिन्हे ओळखली जातात. ग्रहांची स्थिती दर महिन्याला बदलते. कन्या राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना दोन हजार पंचवीस हा कसा असणार आहे, चला जाणून घेऊया. कन्या राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधीचा शुभारंभ करणारा दिवस ठरेल. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील आणि तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांचे सहकार्य मिळेल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या बाजूने चांगले भाग्य दिसेल. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित प्रसिद्धी आणि आर्थिक लाभ मिळेल. जर तुम्ही बराच काळ तुमच्या व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा एक दोन महिन्यातच पूर्ण होईल. जर तुम्ही दीर्घकाळ बेरोजगार असाल तर तुम्हाला नोकरी मिळवण्याच्या दिशेने मोठे यश मिळू शकते. महिन्याच्या मध्यात नोकरदार लोकांची स्थिती आणि पद त्यांच्या कामाच्या ठिकाणी वाढ होऊ शकते किंवा कालांतराने तुम्हाला इतर एखाद्या संस्थेकडून चांगली ऑफर देखील मिळू शकते. तथापि करिअर आणि व्यवसायात कोणतेही मोठे बदल करण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घेण्यास विसरू नका. महिन्याच्या उत्तरार्धात व्यवसायाशी संबंधित मित्र शुभ आणि लाभदायक असतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महिना तुमच्यासाठी खूप शुभ राहील. तुमचे मित्र तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुमच्या निर्णयांना पाठिंबा देतील. परंतु तुम्हाला काही आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला जुना आजार पुन्हा उद्भवल्याने शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या कामाच्या व्यस्त वेळापत्रकामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत कमी वेळ देखील घालवू शकता. जानेवारी महिना कन्या राशीच्या लोकांसाठी नातेसंबंधांच्या व्यावहारिक पैलूंवर लक्ष केंद्रित करण्याचा काळ असेल. तुम्ही तुमच्या नातेसंबंधात दीर्घकालीन स्थिरता आणि जबाबदाऱ्यांना प्राधान्य द्याल. जर तुम्ही आधीच नातेसंबंधात असाल तर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोजची आव्हाने सोडवण्यावर आणि तुमचे नाते मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या नातेसंबंधात संरचना आणि स्पष्टता आणण्यासाठी काम करण्याचीही वेळ असू शकते. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या भावना आणि प्राधान्यांना विचार करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. एकूण कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना स्थिरता आणि समतोल शोधण्यासाठी असेल. द्रुत रोमांसपेक्षा दीर्घकाळ टिकणारा विश्वासार्ह आणि अर्थपूर्ण नात्याकडे तुम्ही आकर्षित व्हाल. काळ तुम्हाला स्वतःसाठी योग्य जोडीदार निवडण्यात मदत करू शकतो, जो तुमचा व्यावहारिक दृष्टिकोन आणि आयुष्याविषयीचे गांभीर्य समजू शकेल. कन्या राशीच्या लोकांना करिअरच्या बाबतीत खूप सकारात्मक बदल दिसू शकतात. महिन्याच्या सुरुवातीलाच तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमच्या कामात मेहनत घ्याल. तुमची कार्यक्षमता आणि समर्पण पाहून तुमचे वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील, ज्यामुळे तुमची स्थिती मजबूत होईल. तुम्ही नवीन प्रकल्पावर काम करत असाल तर तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात.
तथापि महिन्याच्या मध्यात काही आव्हाने उभी राहू शकतात. कामाच्या ठिकाणी किरकोळ वाद किंवा गैरसमज उद्भवू शकतात, परंतु तुम्हाला ते शांततेने आणि समजूतदारपणे सोडवावे लागतील. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत आणि तुम्हाला काही जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळू शकतात. जर तुम्ही यापूर्वी कोणत्याही मालमत्तेत किंवा इतर गुंतवणुकीत पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. खर्च देखील वाढू शकतो, विशेषतः जुन्या कर्जाची परतफेड किंवा कुटुंबासाठी आवश्यक खर्च. या काळात तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे लक्ष देणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही अनावश्यक खर्च टाळू शकाल. याशिवाय तुम्हाला गुंतवणुकीच्या बाबतीतही सावध राहावे लागेल आणि कोणतीही जोखीम टाळावी लागेल. एकूणच आर्थिक स्थिती सामान्यपेक्षा चांगली राहण्याची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. वैवाहिक जीवन आणि प्रेम मिश्रित राहील. या महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जोडीदारामध्ये चांगले नाते निर्माण होईल आणि दोघेही एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. तुमच्या दोघांमधील संवाद आणि समजूतदारपणा वाढेल, ज्यामुळे नाते अधिक घट्ट होईल. जर तुम्ही नवीन नात्यात असाल तर तुमच्या जोडीदाराशी भावनिकरित्या जोडण्याची हीच वेळ आहे. या महिन्याच्या मध्यात काही समस्या उद्भवू शकतात, थोडेफार मतभेद देखील असू शकतात, परंतु ते सोडवण्यासाठी तुम्हाला धीर धरावा लागेल. कोणत्याही प्रकारचे वाद टाळण्यासाठी शांततापूर्ण संवाद आणि समजूतदारपणाचा अवलंब करा. कौटुंबिक परिस्थिती काही चांगली आणि काही कमकुवत परिणाम देऊ शकते. महिन्याच्या सुरुवातीला कौटुंबिक जीवन सामान्य राहील आणि घरात शांतता राहील. कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांशी चांगले संबंध ठेवतील. तथापि महिन्याच्या मध्यात काही कौटुंबिक तणाव निर्माण होऊ शकतात. तुम्हाला हे शांततेने सोडवावे लागेल. काही काळजी असू शकते, विशेषतः मुलांबद्दल, परंतु हे तात्पुरते असेल. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवावा लागेल, ज्यामुळे नातेसंबंध आणखी सुधारू शकतात. शेवटी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कुटुंबासह सहलीला जाण्याची शक्यता असू शकते, ज्यामुळे घरात आनंदी आनंद असेल. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना कोणत्याही प्रकारच्या बदलासाठी योग्य काळ असू शकतो. विशेषतः तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल. जानेवारीच्या शेवटी तुम्ही महत्त्वाची कामगिरी करू शकता. कन्या राशीच्या लोकांना करिअरच्या बाबतीत खूप सकारात्मक बदल दिसू शकतात. महिन्याच्या सुरुवातीला तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमच्या कामात मेहनत घ्याल. कन्या राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस आनंद आणू शकतो. बेरोजगारांना नवीन नोकरीची संधी मिळू शकते. पदोन्नतीसोबत पगारातही वाढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण असू शकते. तुम्ही कुटुंब किंवा मित्रांसोबत दूरच्या प्रवासाला जाऊ शकता. प्रवासात यशाचे मार्ग तयार होत राहतील. एकूणच कन्या राशीसाठी वर्षाचा पहिला महिना जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना खूपच लाभदायी ठरणार आहे.